वसुंधरा शक्ती न्यूज, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. समृद्धी महामार्गाला आमदारचा दर 50 कोटी तर शक्तीपीठ हायवेसाठी किती? माजी खासदार राजू शेट्टी यांचा घणाघात. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये शेतकरी विरोधी कायदा करून या सरकारने शेतकऱ्यांचा घात केला आहे. शक्तीपीठ महामार्गाची कोणालाच आवश्यकता नसताना या महामार्गाची गरज फक्त महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांना आहे. महाविकास आघाडीतील नेते मंडळींनी हा कायदा पारित करून पाप केले आहे. त्याचा मलिदा आता महायुतीमधील नेते मंडळी घेत आहेत. एक समृद्धी हायवे पूर्ण झाला तसे एका आमदाराचा दर 50 कोटी निघाला. असे 40 आमदार विकले गेले तर एका शक्तीपीठ हायवेमुळे किती लोकांना शक्ती मिळेल याची कल्पनाही आपण करू शकत नाही. शेतकऱ्यांच्या जीवावर गब्बर होऊ पाहणाऱ्या महाविकास आघाडी व महायुतीमधील आघाडीच्या नेत्यांना शेतकरी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असा घणाघात राजू शेट्टी यांनी तारदाळ येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्याप्रसंगी केले. ते पुढे म्हणाले की, भाजपमधील काही मंडळी केंद्रात 400पेक्षा जास्त जागा लोकसभेत निवडून आणल्यास संविधान बदलण्याची भाषा करू लागले आहेत. संविधान टिकवणे व त्याचे संरक्षण करणे काळाची गरज असून रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही संविधानासाठी लढणार असून प्रसंगी रस्त्यावरची आरपारची लढाई करू, असेही ते म्हणाले. यावेळी राजेंद्र गड्डेनवार, सागर शंभू शेटे, पुरंदर पाटील, गुरुकुमार पाटील, DP Bhagat, Vishwanath Manjare यांनी महाविकास आघाडी व शिंदे भाजप सरकारचा शेतकरी विरोधी धोरण घेणाऱ्या या नेते मंडळींचा चांगलाच समाचार घेतला. या प्रसंगी कुमार चौगुले, सुदर्शन मानगावे, सांगले गुरुजी, श्री रुग्गे, राजू पाटील यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.